वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोध काम. वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोध काम. नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय. हे शिवभक्तांनो, आता सावध व्हा, कारण आज तुम्ही ऐकणार आहात त्या पवित्र श्रावण महिन्याचं रहस्य. स्वतः महादेवानी आद्य सनातन ऋषी सनतकुमारांना सांगितलेलं हे ज्ञान केवळ एक कथा नाही, तर एक आध्यात्मिक मार्ग आहे. या श्रावण महिन्यातील प्रत्येक क्षण हा का पवित्र असतो, का हे मास व्रत, उपवास, जप, ध्यान आणि शिवभक्तासाठी श्रेष्ठ मानला जातो, हे सर्व उलगडणार आहे या दिव्य संवादातून, जिथे स्वयं शिवच सांगतात श्रावण महिन्याचे अद्वितीय महत्त्व. तर चला श्रवण करूया ती कथा, जी केवळ ऐकण्यानेच जन्मोजन्मीचे पाप हरते, पुण्याचे दरवाजे उघडते आणि अंतकरण पवित्र होते. तर ही कथा आहे स्कंद पुराणातील श्रावण महात्म्य. तर कथेला सुरुवात करूया. स्वतः शिव म्हणाले, अरे महान पुरुषा, तू बरोबर बोललास असे म्हटले आहे. हे ब्रह्मपुत्र, तू नम्र, सदाचारी, विश्वासू आणि भक्तिप्रिय श्रोता आहेस. हे निष्पाप, श्रावण महिन्याबद्दल तू जे काही नम्रपणे विचारले आहेस आणि जे काही तू विचारले नाहीस ते मी तुला मोठ्या आनंदाने आणि प्रेमाने सांगेन. जो माणूस कोणताही द्वेष सहन करत नाही तो सर्वांना प्रिय असतो आणि तू त्या प्रकारे नम्र आहेस. कारण जरी मी तुझ्या अहंकारी पित्या ब्रह्मदेवाचे पाचवे डोके कापले असले तरी तू त्या गोष्टीचा द्वेष भावना सोडून दिली आहेस आणि माझ्या आश्रयात आला आहेस. म्हणून हे प्रिय, मी तुला सर्व काही सांगेन, तू एकाग्रतेने ऐक. हे योगिनी, श्रावण महिन्यात नियमितपणे नक्षत्र व्रत करावे आणि संपूर्ण महिनाभर दररोज रुद्राभिषेक करावा. या महिन्यात आपल्या आवडत्या सर्व गोष्टीचा त्याग करावा. लाखो फुले, फळे, दात, तुळशीच्या कळ्या, तुळशीची पाने आणि बिल्वपत्रे यांनी भगवान शिवाची पूजा करावी. एक कोटी शिवलिंगे बनवावीत आणि ब्राह्मणांना भोजन द्यावे. संपूर्ण महिन्यात धरण पारण व्रत किंवा उपवास करावा. या महिन्यात मला अत्यंत प्रिय असलेला पंचामृत अभिषेक करावा. या महिन्यात केलेले कोणतेही चांगले कर्म अनंत फळ देते. हे मुने, या महिन्यात जमिनीवर झोपा, ब्रह्मचारी राहा आणि सत्य बोला. हा महिना कधीही उपवास न करता घालू नये. फळे किंवा हविष्यान्न खावे, पानावर अन्न खावे. व्रत करणाऱ्या व्यक्तीने या महिन्यात भाज्या पूर्णपणे सोडून द्याव्यात. हे मुने, या महिन्यात व्यक्तीने भक्तीने काही उपवास करावेत.
जो पुण्यवान आहे, जमिनीवर झोपतो, स्नान करतो आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवण्यावर मन केंद्रित करतो, त्याने दररोज माझी पूजा करावी. या गोष्टी ह्या महिन्यात केल्या जातात. जो माणूस चांगले आचरण करतो, जमिनीवर झोपतो, सकाळी स्नान करतो आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवतो, त्याने दररोज एकाग्र मनाने माझी पूजा करावी. या महिन्यात केलेले पुरश्चरण निश्चित मंत्राचे यश मिळवते. या महिन्यात भगवान शिवाचा षडाक्षर मंत्र किंवा गायत्री मंत्र जप करावा आणि भगवान शिवाची प्रदक्षिणा करावी. त्यानंतर त्यांना नमस्कार करावा आणि वेदाचे पठण करावे. पुरुष सुक्ताचे पठण खूप फलदायी आहे. या महिन्यात केलेले ग्रहयज्ञ, कोटी होम, लाख होम आणि आयुध होम हे लवकरच फळ देतात आणि इच्छित फळ देतात. जो व्यक्ती या महिन्यात उपवास न करता एक दिवसही घालवतो तो महाप्रलय होईपर्यंत भयंकर नरकात राहतो. या महिन्या इतका दुसरा कोणताही महिना मला प्रिय नाही. हा महिना इच्छा असलेल्या व्यक्तीला इच्छित फळ देतो आणि इच्छा नसलेल्या व्यक्तीला मोक्ष देतो. हे सत्पुरुष, या महिन्यातील उपवास आणि धर्म याबद्दल माझे ऐका. रविवारी सूर्यव्रत पाळावे, माझी पूजा करावी करावी आणि सोमवारी रात्री जेवावे. श्रावण महिन्यातील सोमवारापासून अर्धा तास रोटक नावाचा उपवास करावा. या उपवासामुळे सर्व इच्छित परिणाम मिळतात. ते आवश्यकच आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारापासून सुरू होऊन साडेतीन महिने रोटक नावाचा व्रत पाळला जातो. या व्रतामुळे सर्व इच्छित फळे मिळतात. असे म्हटले जाते की मंगळगौरी व्रत मंगळवारी, बुधवार आणि गुरुवारी या दोन्ही दिवशी व्रत, शुक्रवारी जीवतिका व्रत आणि शनिवारी भगवान हनुमान आणि नरसिंह यांचे व्रत केले जाते. हे मुनी, आता तिथीनुसार केलेले व्रत ऐका. श्रवणाच्या शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी औदुंबर नावाचा व्रत पाळला जातो. श्रावणाच्या शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी गौरी व्रत पाळला जातो. त्याचप्रमाणे शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला दुर्वा गणपती नावाचा व्रत पाळला जातो. हे मुनी, त्या चतुर्थीचे दुसरे नाव विनायकी चतुर्थी आहे. शुक्ल पक्षातील पंचमी तिथी ही नागाच्या पूजेसाठी शुभ आहे. हे महान ऋषी, ही पंचमी रौकल्पवादी या नावाने जाणून घ्या. षष्ठी तिथीला सुपोदन व्रत आणि सप्तमी तिथीला शीतल व्रत पाळले जाते. अष्टमी किंवा चतुर्दशी तिथीला देवीचे पवित्र रोपण व्रत केले जाते. या महिन्यातील शुक्ल नवमी तिथी आणि कृष्ण पक्ष या दोन्ही दिवशी नक्तव्रत पाळावे असे म्हणतात. या दिवशी आषाढ नावाचा उपवास पाळला जातो. दोन्ही पंधरवाड्यात दोन्ही एकादशी तिथींना या व्रताची आणखी काही वैशिष्ट्ये आहेत.
दशमी तिथीला आषाढ नावाचा व्रत पाळला जातो. या महिन्यात दोन्ही पक्षातील एकादशी तिथी या व्रतासाठी काही इतर विशेषता मानल्या जातात. श्रावण मासातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला श्री विष्णूचे पवित्रारोपण व्रत म्हटले जाते. या द्वादशी तिथीला भगवान श्रीधरांची पूजा केल्याने मनुष्याला परम मोक्ष प्राप्त होतो. हे प्रिय शिवभक्तांनो, पुढे शिव म्हणतात, सभेत उत्सर्जन उपकर्म, सभादीप उपकर्म, त्यानंतर रक्षाबंधन, पुन्हा श्रावण कर्म, सर्प बलिदान आणि हयग्रीवाचा अवतार ही सात कर्मे पौर्णिमेच्या दिवशी करण्याचे सांगितले आहे. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवसाला संकष्ट चतुर्थी व्रत म्हणतात आणि श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षाच्या पाचव्या दिवसाला मानवकल्पादी म्हणून ओळखले पाहिजे. हे द्विजमानवातील श्रेष्ठ कृष्ण पक्षाच्या आठव्या दिवशी भगवान श्रीकृष्ण यांनी पूर्ण अवतार घेतला. या दिवशी त्यांनी अवतार घेतला म्हणून या दिवशी मोठ्या उत्साहाने उपवास करावा. हे ऋषीश्रेष्ठ, ही अष्टमी मनवादी तिथी म्हणून ओळखली जाते. श्रावण महिन्याच्या सातव्या दिवसाला पिठोरा व्रत म्हणतात, ज्यामध्ये कुश गवताचे सेवन केले जाते आणि बैलाची पूजा केली जाते. या महिन्यात शकला प्राशन केले जाते. हे मुनी, श्रावण महिन्यातील अमावस्या तिथीला पितृव्रत म्हणतात. त्या तिथीला कुश गवत सेवन केले जाते आणि वृषभ राशीची पूजा केली जाते. या महिन्यात शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होऊन सर्व तिथीमध्ये वेगवेगळे देवता असतात. प्रतिपदा तिथीची देवता अग्नी आहे, द्वितीय तिथीची देवता ब्रह्मा आहे, तृतीय तिथीची देवता गौरी आहे आणि चतुर्थीची देवता गणपती आहे. पंचमीची देवता नाग आहे आणि षष्ठी तिथीची देवता कार्तिकेय आहे. सप्तमीची देवता सूर्य आहे आणि अष्टमीची देवता शिव आहे. नवमीची देवी दुर्गा, दशमीची देवता यम आहे आणि एकादशीची देवता विश्वदेव आहेत. द्वादशीची देवता विष्णू आहेत आणि त्रयोदशीची देवता कामदेव आहेत. चतुर्दशीची देवता भगवान शिव आहेत. पौर्णिमेची देवता चंद्र आहे आणि अमावस्येची देवता पितर आहेत. त्यांना सर्व तिथीची देवता म्हटले जाते. त्याच दिवशी देवतेची पूजा करावी. साधारणपणे या महिन्यात अगस्त उगवतो. हे मुने, मी तुला तो आव्हान सांगत आहे, तू लक्षपूर्वक ऐक. सिंह राशीत प्रवेश करण्याच्या दिवशी बारा अंश आणि चाळीस तास होतील आणि गुरुग्रहाचे विभाजन होईल.
सूर्य सिंह राशीत प्रवेश करतो त्या दिवसापासून बारा अंश आणि चाळीस तास उलटून गेल्यावर अगस्त उगवतो. त्याच्या सात दिवस आधी अगस्तला अर्घ्य अर्पण करावे. बारा महिन्यात सूर्य वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. त्यापैकी श्रावण महिन्यात सूर्य गभस्ती या नावाने चमकतो. या महिन्यात लोकांनी सूर्याची पूजा भक्तीने करावी. हे सत चार महिन्यात कोणत्या गोष्टी निषेध आहेत ते ऐका. श्रावण महिन्यात भाज्या आणि भाद्रपद महिन्यात दही सोडून द्यावे. तसेच अश्विनमध्ये दूध आणि कार्तिकमध्ये डाळी सोडून द्याव्यात. जर तुम्ही या महिन्यात या गोष्टी सोडू शकत नसाल तर फक्त श्रावण महिन्यातच या गोष्टी सोडल्याने माणसालाही तेच फळ मिळू शकते. हे पूजनीय मी तुम्हाला या थोडक्यात सांगितले आहे. हे महान ऋषी, या महिन्यातील व्रत आणि धर्मांची माहिती शेकडो वर्षातही कोणीही सांगू शकत नाही. माझ्या किंवा विष्णूंच्या प्रसन्नतेसाठी पूर्णपणे उपवास करावा. परमार्थाच्या दृष्टिकोनातून दोघांमध्ये कोणताही फरक नाही. जे भेद करतात ते नरकात जातात. म्हणूनच हे सनतकुमार, तुम्ही श्रावण महिन्यात धर्माचे पालन करावे. अशा प्रकारे ईश्वर सनतकुमार यांच्या संवादातील श्रवण व्रत तोंडेश कथन नावाचा दुसरा अध्याय पूर्ण झाला आहे. तर हे प्रिय शिवभक्तांनो, सनतकुमाराने संपूर्ण भक्तिभावाने ऐकलेले हे महात्म्य आणि आपणही आज त्या शब्दामधून अनुभवली एक दिव्य अनुभूती. श्रावण महिना म्हणजे शिवस्वरूपाशी एकरूप होण्याची संधी आहे. उपवास केवळ देहशुद्धी नाही तर आत्मशुद्धीचा मार्ग आहे. महादेवांनी ज्या श्रद्धेने हे महात्म्य सांगितले त्या श्रद्धेने जर आपण हा मास जगलो तर जीवनात आनंद, समाधान आणि मोक्षाचा प्रकाश अवतरतो. या कथेचा प्रचार करा, आपल्या प्रियजनांना सांगून त्यांनाही या पुण्यप्राप्तीत सहभागी करा. आणि हो, हर हर महादेव म्हणत पुढच्या भागात भेटूया आणखी एका शिवकथेच्या संगतीने.
त्यासाठी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सोबतच कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.